नमस्कार, मी पोलीस पाटील पाडळी केसे सरफराज शेख. आज ह्या ठिकाणी ईद मिलाद पैगंबर जयंतीनिमित्त हजरत टिपू सुलतान ग्रुप पाडळी केसे यांनी एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. आज तो उपक्रम जवळजवळ ते 5 वर्ष झाले राबवत आहे आणि ह्या रक्तदान शिबिरपासून जवळजवळ आजपर्यंत अनेक गरजू लोकांना रक्तदानाची गरज पूर्ण झालेली आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की प्रत्येक कार्यक्रमामध्ये, सणासुदीच्या कार्यक्रमामध्ये सर्व मंडळांनी जास्तीत जास्त प्रमाणात रक्तदान शिबिर करून रक्तदानाचा जो सहभाग आहे तो नोंदवावा आणि लोकांच्या गरजा कशा पूर्ण होतील त्या पद्धतीनं सगळ्यांनी प्रयत्न करावे, एवढेच बोलून मी थांबतो.
नमस्कार. हजरत टिपू सुलतान ग्रुपतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. जश्न ईद मिलाद पैगंबर जयंतीनिमित्त आज सालाबादप्रमाणे पाचवं वर्ष आहे. 2021पासून ते 2025पर्यंत रक्तदान शिबिरचं आयोजन करत आहे. सर्वच कमिटी, ग्रुप सर्व मिळून हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सर्व ही रक्तदान करत आहे. आजूबाजूच्या गाववाले पण आपल्याला सहकार्य करत आहे. ज्यांनी पण सहकार्य केले त्यांचं पण धन्यवाद. जे येतात त्यांचं पण धन्यवाद.